नमस्ते फ्रेंड्स, आज आपण खुसखुशीत दहा ते बारा दिवस टिकणारी palak puri बनवतोय. सध्या बाजारामध्ये भरपूर अशा पालेभाज्याही उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने पालक पुऱ्या नक्कीच बनवून देऊ शकता मुलांना. आता या पुऱ्यांना रंग पहा काय मस्त आलेला आहे. खुसखुशीत आणि अगदी चविष्ट या पालक पुऱ्या बनवून तयार होतात. प्रवासात नेण्यासाठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे. नेहमी नेहमी एकाच पद्धतीची पालकची भाजी खाऊन देखील मुलांनाही आणि घरातली मंडळींनाही कंटाळा आलेला असतो, त्यामुळे या पद्धतीने पालकपुरीची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी एका ताटामध्ये किंवा बाउलमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ मी अगोदरच चाळून ठेवलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे मी. त्यानंतर चिली फ्लेक्स घालायचे आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर कुठल्याही पद्धतीच्या वाळलेल्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्या. जिरा पावडर घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि कडकडीत आपल्याला इथे तेलाचं मोहन घालायचं आहे. जिरा पावडर इथे मी अगोदरच भाजून अशी मस्त बनवून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये, त्यामुळे कधीही वापरता येते. आता इथे पालक जो आहे ना मस्त ताजा हिरवागार असा बारीक कट करून घेतलेला आहे स्वच्छ धुवून. शक्य होईल तितका आपल्याला पालक इथे बारीक कट करून घ्यायचा आहे. घातलेलं सर्वच मिश्रण आपल्याला कोरडं आहे तेच मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ वगैरे सगळं यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. मीठ घातल्यामुळे पालकलाही बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. अगदीच घट्टसर लागेल तसं पाणी घालून यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्तही पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी मला इथे लागलेलं आहे. हळद घालायची आपण अगोदर विसरलेलो होतो, त्यामुळे यामध्ये हळद घालायची. हळदीने रंग खूप छान येतो या पालकपुऱ्यांना. पाण्याचा अंदाज घेत इथे अगदी घट्टसर आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. चार ते पाच मिनिटं पीठ भिजतंय तोपर्यंत पुढची तयारी करूया. आता इथे पोळपाटावरती आपल्याला हे जे पीठ आहे ना ते अगदी मऊसूत करून घ्यायचं आहे. पुऱ्या बनवायला घेतल्यानंतर लाटताना पुऱ्यांना चिरा वगैरे जाऊ नये यासाठी आपल्याला इथे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. हातानं थोडंसं तेल लावायचं आहे म्हणजे पीठ चिटकत नाही हाताला. आता कोरड्या गव्हाच्या पिठाचा वापर करून आपल्याला इथे ह्या पुऱ्या ज्या आहेत ना त्या लाटून घ्यायच्या आहेत. खूप जास्त पीठ घ्यायचं नाही, नाहीतर मग ह्या पुऱ्यांचा रंगही बदलतो. पुऱ्या लाटून घेत असताना कमीत कमी गव्हाच्या पिठाचा इथे वापर करायचा आहे, जेणेकरून पांढरट असा रंग न येता मस्त हिरवागार आपल्या या पुऱ्यांना रंग येऊन जातो. ज्या पद्धतीने आपण पोळी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे लाटून घ्यायचं आहे. कुठे जाड वगैरे ठेवायचं नाही, एकसारखं सर्वच बाजूंनी लाटून घ्यायचं आहे. खूप जास्तही पातळ पोळी लाटायची नाही, नाहीतर मग पुऱ्या कडक होतील. थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या मस्त अशा गुबगुबीत आणि टम्म फुगून तयार होतात.
पीठ मळून घेत असताना पालकलाही पाणी सुटतं, त्यामुळेच ना पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि घट्टसर आपल्याला इथे पीठ भिजवायचं आहे. घट्टसर पीठ भिजवल्यामुळे अगदी हे आपल्याला व्यवस्थित लाटताही येतं. पीठ जर का पातळ झालं ना तर काय होतं की गव्हाचं पीठ जे आहे ना कोरडं, तर ते जास्त लागतं आणि त्यामुळे या पुऱ्यांचा रंगही बदलतो. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या पालकच्या पुऱ्या बनवू शकता, पण इथे मी चौकोनी आकारामध्ये आजच्या या पुऱ्या बनवत आहे. कडा ज्या आहेत ना त्या आपल्याला सुरीच्या मदतीने कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी परफेक्ट चौकोनी आकार आपल्या पुऱ्यांना येऊन जाईल. तुम्हाला जर का गोलाकार पद्धतीमध्ये बनवायच्या असतील तर तुम्ही तशाही बनवू शकता. थोडं वेगळ्या आकारामध्ये किंवा वेगळ्या शेपमध्ये काहीतरी बनवलं ना की मुलांना आकर्षण तर असतंच की आज आईने काय बनवलेलं आहे, त्याचबरोबर तो पदार्थ खाण्याचीही तेवढीच उत्सुकता असते. त्यामुळेच ना असे वेगवेगळे आकाराचे आपण पदार्थ घरी ट्राय करायलाच हवेत. कोणत्याही पद्धतीचा तुमच्याकडे जर का शेप कटर असेल तर शेप कटरने सुद्धा तुम्ही या पुऱ्या बनवू शकतात, त्यामुळे त्या आणखीनच आकर्षक दिसतील. आता सर्वच पुऱ्या इथे बनवून घेतल्यानंतर कढईमध्ये किंवा एखाद्या पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे कडकडीत आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या ज्या आहेत ना तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर मग लगेच ह्या पुऱ्या करपूनही जातील. म्हणूनच मीडियम गॅसवरती अगदी आपल्याला खुसखुशीत या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूंनी एकसारखा बदामी रंग येऊस्तोपर्यंत या आपल्याला उलटपलट अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर का कुठे प्रवासाला जाताय तर दहा ते बारा दिवस या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहेर कुठेही फिरायला जायचं म्हटलं की घरातील खाऊ आपल्याबरोबर असणं हे अगदी फायदेशीरच असतं. डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी मस्त हा खुसखुशीत पदार्थ तुम्ही बनवू शकताच. मस्त अशा दोन्ही बाजूंनी खमंग खुसखुशीत या पुऱ्या तळून झाल्यानंतर कढईच्या बाहेर झाऱ्याच्या मदतीने काढून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे तेल निथळवून घ्यायचं म्हणजे या पुऱ्या अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तेलाचं मोहन घातल्यामुळे या पुऱ्या मस्त अशा खुसखुशीत बनवून तयार होतात. पुऱ्यांना रंग तर पहा आणि टेक्स्चर तर अप्रतिमच आलेलं आहे, मस्तच. माझ्या मुलांना तर ना या पुऱ्या अगदी इतक्या आवडल्या ना की पाच ते दहा मिनिटांमध्येच फस्त झालेल्या आहेत गरमागरम. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांनाही असं पौष्टिक खाऊ नक्कीच बनवून द्या. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला तर पुन्हा भेटूयास, तोपर्यंत तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयास, तोपर्यंत बाय बाय.